तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडली. या घटनेने शिवप्रेमी संतप्त झाले असून सर्वत्र या घटनेचा निषेध करत आहेत. तर आठ महिन्यांपूर्वीच या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौदल स्थापना दिनाच्या निमित्ताने करण्यात आले होते. मात्र अतिशय घाई गडबडीने याचं काम करण्यात आलं असून महाराजांचे शिल्प बनवताना अनेक त्रुटी झाल्या असल्याचे आरोप होत आहेत. दरम्यान बदलापुरातही सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करण्यात आलाय. यावेळी शिवरायांचे प्रतिमा बनवणाऱ्या शिल्पकार आणि स्ट्रक्चर इंजिनियरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. तर शिवरायांचे स्मारक बनवणाऱ्या त्या शिल्पकाराचे बोटे छाटून आणणाऱ्याचा सत्कार करण्यात येईल अशी घोषणा अविनाश देशमुख यांनी केली.
पण ज्या दिवशी तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळला त्या दिवशीच अखंड हिंदुस्थानाची मान शर्मेने खाली गेलेली आहे. आम्ही निषेध गिषेध नाही मानत हो, निषेध आणि मेणबत्त्या वगैरे सगळ्या बंद केलेल्या आहेत. मी सकल मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून समस्त शिवब शिवभक्तांना आवाहन करतो, जो कोणी त्या शिल्पकाराचे आपटेचे बोटं छाटून आणेल त्याला जाहीर आम्ही एक चांगल्या प्रकारचा सत्कार आणि इनाम देणार आहे. ह्या छत्रपती शिवाजी महाराज साधं सुधं व्यक्तिमत्व नव्हते. महाराजांचे ते व्हिडिओ जे व्हिज्युअल्स आहेत ते जर बघितले तर डोळ्यातून पाणी येते. अशा प्रकारची कलाकृती तुम्ही तीन महिन्यात तयार करता आणि एवढ्या घाईनं तुम्ही स्ट्रक्चर उभं करता, हे हे साधी गोष्ट हे तुम्हाला माहीत आहे. आणि अशा प्रकारच्या विकृती ज्या आहेत ना ह्या वेळीच ठेचल्या पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करू नये, सहन करू नये, निषेध वगैरे काही नाही, मेणबत्त्या वगैरे काहीच नाही, त्याच्यावरती कडक कारवाई वगैरे हे काहीच नाही. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि त्याला फासावर लटकावा. महाराजांचं हे जे आहे ते आद्य क्रांतिकारक आहेत, ते महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत. आणि पुन्हा सांगतो, एक शिवभक्त म्हणून जो शिवभक्त त्या आपटे जे बोटं छाटून आणेल त्याचा उचित सत्कार बदलापूरमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर करू आणि रोख पारितोषिक देऊ. आणि त्याची तो कुठं आहे, तो फरार कुठं आहे हे शोध आम्ही पण घेतोय आणि सकल शिवभक्त घेत आहेत, मराठा समाजाचे माणसं घेत आहेत आणि कार्यकर्ते घेत आहेत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.